चला तर तुम्हाला मी अपडेट देतो मुंबई गोवा हायवेची. काही कळत नाही आहे, जरा थांबूया आपण. ऑफ रोड बघा, ऑफ रोड, मुंबई गोवा हायवेचा ऑफ रोड. फक्त एवढंच आहे की धूळ उडू नये म्हणून हे लोकं पाणी मारतात खाली. हा, परशुरामाची भूमी कोकण. This is Mumbai Goa highway. हा, हे बघा काय केलंय. हे तर तेच दिसतंय मला जे दोन तीन महिन्यापूर्वी मी पाहिलं होतं. Nothing new in it. फक्त एवढंच आहे की धूळ उडू नये म्हणून हे लोकं पाणी मारतात खाली, बस. रत्नागिरी लांजा हा रस्ता कुठे जातो? कोल्हापूर देवरुख. ओके, हां वणी, वणी आलं वाटतं. वणीला बाहेर पडतो तो हाच आहे का काय? बापरे, ते बघा पुढे ट्रॅफिक. ते स्लो व्हायला हवं आपल्याला. पहिल्या गिअरवरच चालवायला लागणार आहे. पहिल्या गिअरवर चालवतोय हायवेला. हा हा एक घाट आहे कोणता तरी, मला पण नाही माहिती. हा एक घाट आहे.
ऑफ रोड बघा, ऑफ रोड, मुंबई गोवा हायवेचा ऑफ रोड. <laughs> एस टी बघा कशी नाचते. माझे माती माझा देश, बरोबर. <laughs> काय झालंय बघा. रत्नागिरी. काय म्हणतोय?
चॅनल नेम काय?
परशुरामाची भूमी कोकण. साईडला साईडला साईडला.
अरे गोवा.
नाही नाही, घरी कोकणात.
कोकण कुठले?
वैभववाडी.
वैभववाडी.
हा, परशुरामाची भूमी कोकण.
चॅनल नेम काय? परशुरामची भूमी तुमचीच आहे ना?
हा, अरे वा, माहिती आहे तुला. <laughs> जरा पुढे ना, मग दिसशील कॅमेऱ्यामध्ये, मान पाठी करायला लागते जरासं पुढे.
बघितलं.
बघितलं?
हो. काय म्हणतो बाकी?
बस माझ्या. तुझं काय म्हणता?
पाली पाली.
पाली आपलं. हा अच्छा,
मुंबईत आहे.
मुंबईवर ना आता वैभववाडीला चाललोय, आजोळी.
हो.
हा ठीक आहे. नाव काय तुझं?
संजोग शिव संजोग.
संजोग. बघितलं आहे चॅनल तू?
हा बघितलंय.
<laughs> ठीक आहे, एवढं हे नाही आहे, मग सबस्क्राईब केलं तर चालेल.
हो तेच.
<laughs> हो, हा चॅनल आहे.
भेटू परत.
हो चल.
चला.
वाव, हे पण वेगळं होतं काहीतरी. <laughs> पहिला सबस्क्रायबर फॅमिलीतला माणूस भेटणं म्हणजे अजूनच. तो सबस्क्राईब केलाय का नाही माहिती नाही, पण नोन माणूस म्हणजे आता माझ्या ओळखीचे तर भरपूर जण आहेत, पण असं एवढ्या पाली गावातलं म्हणजे पाली इथलं पाली कोकणातलं का, ते पण कोकणातलंच पाली आहे, पण हे पाली इकडचं आहे. तर तो म्हणतो परशुरामाच्या भूमी तुमचं चॅनल आहे, मी बघितलंय. अरे वा, खूप मस्त वाटलं. <laughs> भारी. संजोग मित्रा, thank you. चलो आता इथे बघा रस्ता चालूच आहे, रस्त्याचं काम. डबल लेनसाठी चालू आहे वाटतं ते. लांजा <clears throat> city आहे की काय? हॅलो, मला डाऊट येतोय की मी मुंबई गोवा हायवेलाच आहे का कुठे दुसरी दुसऱ्या रस्त्यावर आहे. <laughs> हा घाट बघितल्यासारखं पण वाटत नाहीये मला, काही समजत नाहीये यार. चेक करू का मॅप? एकदा मॅप बघायलाच लागणार आहे. आणखी हे असं एकदम वळणं वळणं कोणत्या घाटात आहेत आणि असा कोणता रस्ता आहे जो, आह गॉड नोज मॅन, कळतही नाहीये. कुठून तरी एखादा चुकीचा टर्न घेतला असेल आणि परत आत वळलो असेल, नो आयडिया. की असं मी बघितल्यासारखं पण आठवत नाही मला. टेक अ डायव्हर्जन दिलंय. एम एच झिरो नाईन, ती पण एम एच झिरो नाईन बघितली होती मी. काही कळत नाही आहे, जरा थांबूया आपण. एम एच झिरो नाईनच्या गाड्या का दाखवायला आहेत? अडीच वाजले. <laughs> बोललो ना चुकलोय मी.
जसं पालीजवळ पोहोचलो तसं आपल्याला इथून उजवीकडे वळायचे होते, पण मुंबई गोवा महामार्गावर सुरू असलेल्या कामामुळे ते वळण लक्षात नाही आले आणि आपण सरळ रत्नागिरी सोलापूर हायवेवर म्हणजे एन एच वन सिक्स्टी सिक्सवर गेलो.
काय मजा आली ना. माझ्यासारखा माणूस मुंबई गोवा हायवेला चुकू शकतो. नमस्कार. तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा आपलं स्वागत आहे. ॲक्च्युली काय झालंय, मी मुंबई गोवा हायवेवरनं कधी दुसऱ्या रस्त्यावर आलो मलाही कळलेलं नाही आहे. तरी इथून दोन तास दाखवतो आपलं डेस्टिनेशन. हा national highway one sixty six आहे. तर मी ह्या रस्त्यावर कसा आलो, मला कोणी आणलं हे काही माहीत नाही आहे. बस मैं चल रहा हूँ इसके ऊपर. ही खाकी पावडर मला लावतोय हा ट ट्रकवाला. मी म्हटलं होतं मुंबई गोवा हायवे मला सोडायचा नाही आहे, आणि कसा सुटला मला पण नाही माहिती. तर आता इथून एक तास पंचावन्न मिनटं दाखवतोय आपलं घर. तरी म्हणतोय मी की काहीतरी चुकतंय, हे रस्ते मी पाहिलेले नाही आहेत, हे रस्ते मुंबई गोवा हायवेचे असूच शकत नाही. पण हे कसं झालं, माझ्या मर्जीने झालं का माझ्या मर्जीशिवाय झालं मला नाही माहिती. <laughs> पण आईला हा असा रस्ता इकडनं दाखवतोय, एक खालून एक रस्ता आहे, हा एक रस्ता आहे. अच्छा
Two hundred meters, turn right.
Okay, तर इथे इकडे आपल्याला आणलंय.
Left onto Maharashtra State Highway one ten, Maharashtra State Highway one seventy-five.
तर इकडे आलोय आता आपण, जिथे कसं
Meters, turn left onto Dipole, Boulevard, Pune Road.
इकडे आलो आपण मुंबई गोवा हायवे सोडून. शा पण तरी पण जेवढा पण मुंबई गोवा हायवे कव्हर केला ना, सुपर फास्ट होता, सुपर सुपर फास्ट. आणि ओ हो हो हो, कोण होतं? पण नशीब माझं वायझर बंद होतं त्यामुळे मी वाचलो, आता डोळ्याला लागलं असतं माझ्या.
चला आता, अरे माहिती आहे आता इकडनं मला. हा तर आतला मला पण ना माहिती आहे रस्ता. हा उलट एकदम चांगला रस्ता आहे, पण तिकडनं मी इकडे कसा आलो? <laughs> खरंच कोणता टर्न असा घेतला की मी इकडे आलो? मला हा टर्न पण नाही आठवत की कोणत्या टर्निंगवर मी इकडे आलो. लांजापर्यंत तरी मी सरळ होतो. मला असं वाटतं लांजाला ते मध्येच काहीतरी होतं ना, तिकडेच काहीतरी वळण चुकलंय माझं आणि मी इकडे आतमध्ये आलो. पण मी मॅप पण लावला नव्हता की बाबा असं काहीतरी.
चला तर तुम्हाला मी अपडेट देतो मुंबई गोवा हायवेची. मुंबई गोवा हायवेवर ना पळस्पे फाटापासून, पळस्पे फाट्याच्या तुम्ही जर पुढे आलात तर संगमेश्वरपर्यंत तुम्हाला एवढा रस्ता भारी मिळेल ना, तर त्यानंतर संगमेश्वरपर्यंत सं रस्ते चांगले आहेत. संगमेश्वरपासून पालीपर्यंत म्हणजे संगमेश्वरपासून आपलं हॉटेल गणेश कृपा, ज्या बऱ्याच लोकांना माहिती असेल हायवेचं आहे फेमस, तर तिथपर्यंत रस्ता खूपच खराब आहे. म्हणजे संगमेश्वर सिटीपासून तो म्हणजे त्या शास्त्री पुलापासून पूर्ण रस्ता खराब आहे आणि तो रस्ता चांगला होतो मध्ये एक दोन किलोमीटरचा चांगला रस्ता आहे पालीपर्यंत, मध्ये मध्ये आहे, मध्ये खराब आहे, परत पालीमध्ये चांगला आहे, परत मध्ये खराब आहे, तर असे मध्ये मध्ये रस्ते आहेत. आणि त्या पालीनंतर <coughs> लांजापर्यंत परत तुम्हाला रस्ते तसेच मिळणार आहेत, एकदम खराब. एकदा का तुम्ही लांजाच्या पुढे जाता, म्हणजे लांजा क्रॉस करून टुवर्ड्स तळेरे वगैरे, तर तिथपासून तुम्हाला गोव्यापर्यंत एकदम सुसाट रस्ते आहेत, एवढे भारी रस्ते आहेत पुढे. तर हीच अपडेट आहे मुंबई गोवा हायवेची की तर काही ठिकाणी तर सिंगल रोडच आहेत, म्हणजे सिंगल लेनच आहे, जी फोर लेन झालीच नाहीये. तर तिथे पण म्हणजे त्याच गोष्टी आहेत ज्या पालीपासून संगमेश्वरला ह्या ज्या हाच पूर्ण पॅच खराब आहे. म्हणजे बघायला गेलं तर सरळ गेलं ना तर संगमेश्वरपासून लांजापर्यंत सिक्स्टी पर्सेंट पण नाही म्हणता येणार, सत्तर टक्के काम बाकी आहे पूर्ण गो रस्त्याचं. आणि तोच पॅच आहे ज्याच्यात गाडी खूप स्लो चालव चालवावी लागते. मध्ये शाळा कॉलेजेस पण आहेत, रस्ते खराब आहेत, त्यामुळे तुम्ही संगमेश्वरपर्यंत तर गाडी एकदम आरामात आणू शकता. संगमेश्वरपासून पालीपर्यंत, संगमेश्वरपासून लांजापर्यंत सर्वात खराब रस्ता आहे, त्याचं सत्तर टक्के काम बाकी आहे, सिंगल लेन पकडू ना. आणि काही ठिकाणी तर खड्डे आहेत. आणि मी एक सजेस्ट करेन की तुम्ही जेव्हा मुंबई गोवा हायवेने प्रवास करताय तर दिवसाचा करा, कारण की रात्रीचे खड्डे तुम्हाला कळणारच नाही की हा रस्ता कुठे जातोय. सजेशन देतो की तुम्ही मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असाल टू व्हीलरने स्पेशली, तर तुम्ही दिवसाचाच प्रवास करा, रात्रीचा प्रवास टाळा. कारण की रात्रीच्या प्रवासामध्ये सगळ्यात मोठा तोटा आहे, कारण की रस्ते एवढे खराब आहेत. संगमेश्वर ते लांजा, पुन्हा मी मार्क करतोय, संगमेश्वर ते लांजा रस्ता खराब आहे. फक्त एवढा रस्ता खराब आहे की तुम्हाला रस्तेच कळणार नाहीत आणि एवढे विहिरी वाटतात, विहिरी की विहिरी खणून ठेवल्यासारखे आहेत. मध्येच पॅचवर्क केलंय मध्येच, म्हणजे आणि स्पीड ब्रेकर तर सगळ्यात वर्स्ट आहेत. म्हणजे असे गाड्याला अशा वाटतात की उड्या मारतात त्या स्पीड ब्रेकरवर, असे असे स्पीड ब्रेकर आहेत. त्यामुळे तुम्ही रात्रीचा प्रवास टाळा, दिवसाचा प्रवास जेवढा जमेल तेवढा करा मुंबई गोवा हायवेला, एवढंच माझं सांगणं आहे. काय बोलतोय?
I D टाका ना.
Rohit R Parab search कर ना, आर परब बघू.
रोहित.
अबा हा परशुरामाची भूमी कोकण.
आता कुठे जाणार? आता जाणार कुठे?
नावळे. तुम्ही कुठचे?
ना तिकडे सांगवाडी.
सांगा वाटते.
हां
अच्छा, मग आता कुठची गाडी पाचची असेल ना?
हां, नावातले तर राहता कुठे?
सुर्वे माहिती आहे?
हां, कुठे आलं?
सुर्वे सुर्वे. अरे नावळे राणेवाडी.
तिकडे राहता?
हां
मग किती दिवस आहे?
आहे आता आठवडाभर.
हां चालेल.
तुम्ही कुठचे? सगळे तिकडचेच सांगोळवाडीतले?
हो हो.
ठीक आहे, चला. काही हौशी नवशी मुलं आली नावळ्यातलीच तिकडची.
तर आता आपण पोचलो आपण आपल्या गावी नावळेमध्ये, वैभववाडी नावळे. तर तुम्हाला एक ब्रीफ देण्यासाठी मी हा ब्लॉग करतो आहे, एंड करतो आहे ब्लॉगचा, की मुंबई गोवा हायवे खूपच चांगल्या पद्धतीने काय बोलतात तयार झालेला आहे. फक्त संगमेश्वरपासून ते लांजापर्यंतचा साठ टक्के भाग पूर्ण बाग काम बाकी आहे. फक्त तेवढं जर सोडला तर मुंबई गोवा हायवे एकदम बेस्ट आहे. तुम्ही एकदम पटकन येऊ शकता. म्हणजे मीच बघा ना, मी एवढा लवकर आलो आहे मुंबई गोवा हायवेने. म्हणजे मी माझा रेकॉर्ड होता बारा तासाचा, तो आता जवळजवळ दहा तासात मी इथे पोहोचलो आहे. दहा तासामध्ये मी इथे पोहोचलो आहे. सो खूप एक मस्त जर्नी होती. मध्येच वेगळे काही टर्न्स मिळाले, दुसऱ्या ठिकाणी गेलो. तर आता हा व्हिडिओ इथे एंड करूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.